Hello everyone, नमस्कार. तर मित्रांनो, चला बघूया आपण आजच्या मार्केटचं अपडेट. ठीक आहे, आज जर आपण मार्केट बघितलं, आज एकदम भयानक आणि बेस्ट मार्केट होतं. ठीक आहे, सुरुवातीला बघितलं की मार्केट आज किती खाली जाईल. ठीक आहे, म्हणजे की आज मार्केट कोणत्या लेवलला जाईल असं जर आपण सुरुवातीला पाहिलं, सुरुवातीला मार्केट नॉनस्टॉप डाऊन मुवमेंट दिलेली आहे मार्केटने निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये. ठीक आहे, म्हणजे सगळ्या इंडेक्समध्ये आणि स्टॉक्समध्ये पण सुरुवातीला नॉनस्टॉप डाऊन मुवमेंट होती, म्हणजे आज मार्केट थांबेल याचं हेच लागत नव्हतं. ठीक आहे, सुरुवातीला पाहिलं आपण मार्केट ओपन झालं, त्याच्यानंतर कॅन्डल बनली पहिली पंधरा मिनिटाची रेड कॅन्डल, त्याच्यानंतर सगळ्या रेड कॅन्डल बनल्यात, पुढील चार ते पाच कॅन्डल डाऊन साईडला बनल्या, है ना. आणि सुरुवातीला जे मार्केट आहे जवळपास साडेतीनशे पॉईंटच्या जवळ डाऊन साईड मुवमेंट झाली आहे, तीनशे पॉईंटच्या जवळ, राईट. त्याच्यानंतर जर आपण बघितलं ना, इथे मार्केट थोडा वेळ साईडवेज राहिलं, अर्धा ते पाऊण तास साईडवेज राहिलं. त्याच्यानंतर जी मुवमेंट दिली आहे नॉनस्टॉप अपसाईडमध्ये, जेवढी डाऊन साईड मुवमेंट होती त्याच्याहून ट्रिपल मार्केटने अपसाईड मुवमेंट दिलेली आहे. जसं मार्केटने काय केलं, जो सपोर्ट झोन होता हा, या सपोर्ट जवळ थोडा वेळ साईडवेज काम केलं, त्याच्यानंतर अपसाईड मुवमेंट दिलेली आहे. आता इथं जर पाहिलं मार्केट एवढं खाली आलं, एवढं वाढलं, पण आज मोस्टली जो ऑप्शन बायर आहे जास्त प्रॉफिट नाही करणार, कारण सुरुवातीला मार्केट खाली येत होतं, जी फास्ट मुवमेंट झाली, त्याच्यानंतर आता एवढं मार्केट डाऊन आले, त्यामुळे इथे पुट घेणार सपोर्ट ब्रेक झाल्यामुळे नॉर्मली. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्केट वर गेलं, वरची मुवमेंट मिस होईल मोस्टली. ठीक आहे, आणि खालची पण मुवमेंट, यानुसार मार्केटने दोन्ही साईड मुवमेंट दिली. आणि तिसरी गोष्ट, ही जी मुवमेंट होती अनएक्सपेक्टेड होती, कारण एवढी रिकव्हरी येईल असं नाही, नॉर्मली होत नाही, बट आज मार्केटने ते करून दाखवलं. ठीक आहे, ऑप्शनमध्ये किंवा इंडेक्समध्ये कधी काय होईल सांगता येत नाही, जसा ट्रेंड आहे त्याच्यानुसार आपण काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ओके, सो आता आपण पुढच्या लेवल जर पाहिल्या, आता निफ्टी प्लस आहे, बँक निफ्टी प्लस आहे, सो मागचा रेझिस्टन्स महत्वाचा आहे. या रेझिस्टन्स पासून मार्केट खाली पण येऊ शकतं, कारण तिथे गेल्याच्या नंतर लगेच ब्रेकआउट होऊन लगेच अपसाईड मुवमेंटचे चान्सेस कमी आहेत, त्यामुळे या लेवल पासून चोवीस हजार आठशे पन्नासच्या जवळून मार्केट म्हणजेच निफ्टी डाऊन येऊ शकतो. सो इथे वॉच ठेवा. ठीक आहे, डाऊन येऊ शकतो आणि जर डाऊन येऊन पुन्हा ब्रेकआउट दिलं तर आपण कॉल साईडला ट्रेड करू शकतो. डायरेक्ट ब्रेक केलं तर थोडा वेळ आपल्याला इथं वेट करायचंय. आणि डाऊन साईडला जर आपण पाहिलं तर आता निफ्टी कुठे ओपन होतो त्याच्यानुसार जर समजा निफ्टी उद्या डाऊनला ओपन झाला तर वरी जाण्याचा प्रयत्न करेल, आणि जर अपसाईडला ओपन झाला तर खाली येण्याचा प्रयत्न करेल. आता अशा मुवमेंटनुसार मार्केट अपसाईड ओपन झालं पाहिजे गॅपअप मध्ये. ठीक आहे, पण नॉर्मली काय होईल, कारण ओपनिंग कोणाच्या याच्यामध्ये नसते, पण ह्या याच्यानुसार तरी मार्केट गॅपअप ओपन झालं पाहिजे. पाहूया काय होतं मंडेला. ओपन जर झालं अपसाईडला तर डाऊन साईड सुरुवातीला येईल. ठीक आहे, आता याचे अपडेट वगैरे आणि ट्रेड्स जे आहेत ते आपण आपल्या फ्री टेलिग्रामला शेअर करत असतो. जो आपला फ्री ग्रुप आहे याच्यावर आज आपण एक ट्रेड दिला होता सुरुवातीला, पुट साईडचा ट्रेड होता जेव्हा मार्केट डाऊन साईडला होतं. ठीक आहे, एकशे साठ एकशे पासष्टच्या जवळ पुट दिला होता चोवीस हजार चारशेचा आणि तो जो पुट आहे तो एकशे पासष्ट पासून सुरुवातीला एकशे ब्याऐंशी गेला, त्याच्यानंतर हळूहळू नंतर दोनशे गेला, दोनशे वीस गेला, या प्रकारे त्याची मुवमेंट झालेली आहे. पण आपण एकशे ब्याऐंशी जवळ त्याचं जे पहिलं टार्गेट होतं ते पूर्ण केलं. ठीक आहे, त्याच्यात पूर्ण झालं. आता नॉर्मली मोस्टली इथे एक्झिट होतील कारण एकशे ऐंशी वरून तो रिव्हर्स आलेला होता. ठीक आहे, आणि हाय व्हॉलेटाईल मार्केट होतं. सो तुम्ही फ्री ग्रुप जॉईन केला असेल जॉईन करा जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर. ओके, बँक निफ्टी चेक करूया. निफ्टीच्या तर लेवल्स आपण पाहिल्या. बँक निफ्टी बघा, आज बँक निफ्टी सिम्पल होता आज ट्रेडिंगसाठी. निफ्टी सुद्धा सुरुवातीला डाऊन आला सपोर्ट ब्रेक केल्याच्या नंतर, आणि नंतर पाहिलं बँक निफ्टीने एकदम इथून सपोर्ट घेतला, इथे कोणताही मागचा सपोर्ट नव्हता. नॉर्मली आता इथे पंधरा मिनिटाच्या कॅन्डल्सवर नॉर्मली ट्रेड होईल. ठीक आहे, सुरुवातीला थोडा वेळ इथे साईडवेज राहिलं, त्याच्यानंतर एकच मोठी कॅन्डल बनवली. इथे आपण आपल्या जो क्लासचा ग्रुप आहे ऑप्शन प्रीमियम ग्रुप, त्यामध्ये इथे सीई दिला होता. त्याच्यानंतर ही मुवमेंट झाली जवळपास दोनशे पॉईंट कॉल साईडला त्याच्यामध्ये मिळाले ज्यांनी ट्रेड केल्यानंतर यामध्ये. ठीक आहे, तर इथून रिव्हर्सल घेतला होता, रिट्रेसमेंटवर इथून ट्रेड दिला होता. ओके, सो जर त्याची तुम्हाला माहिती हवी असेल तर आधी आपला फ्री ग्रुप जॉईन करून घ्या. इथून त्याच्यानंतर आपण पाहिलं आता मार्केट जे आहे बँक निफ्टी करेक्ट रेजिस्टन्सला आहे. सो उद्या जो आपला रेजिस्टन्स असेल तो असेल त्रेपन्न हजार आठशे ऐंशीच्या जवळ. सो जर समजा बँक निफ्टी वरी ओपन झाला तर खाली येईल आणि खाली ओपन झाला तर वरी जाण्याचा प्रयत्न करेल रेजिस्टन्स पर्यंत, आणि रेजिस्टन्स जवळ गेल्यानंतर पुढच्या लेवल्स आपल्याला पाहायला मिळतील की तिथे कशा प्रकारे मार्केट काम करतं, है ना. कारण इथे जर हे राहिलं तर इथून डाऊन येईल सुरुवातीला आणि मग ब्रेकआउट देईल. ठीक आहे, आणि जर समजा खाली ओपन झालं तर मग हळूहळू वर जाण्याचा प्रयत्न करेल बँक निफ्टी सुद्धा सेम. ओके, सो बघूया उद्याच्या याच्यासाठी काय काम करतं, कारण ओपन कुठं होतं त्याच्यानुसार आपण लेवल तर डिस्कस केल्या. ठीक आहे, बाकीचे जे अपडेट आहेत ते आपण आपल्या फ्री ग्रुपला देऊया. ओके, सो आज आपण स्टॉक जो बघितला होता जर आपण पाहिला, आज आपण ग्रॅफाईट स्टॉक पाहिला होता, जो व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता, त्याचा अपडेट आपण आज दिलं होतं आपल्या स्टॉकच्या ग्रुपवर. ठीक आहे, जर तुम्हाला याच्यावर स्टॉक पाहिजे असतील तर स्टॉकचा जो ग्रुप आहे S P swing trader join करून घेऊ शकता. सो ग्रॅफाईटचा अपडेट दिला होता पाचशे साठच्या जवळ जो स्टॉक आहे हळूहळू करत पाचशे अडुसष्ट गेला. सुरुवातीला जे मार्केट होतं डाऊन होतं, ठीक आहे, तेव्हा हा स्टॉक दिला होता. त्याच्यानंतर स्टॉक हळूहळू वाढला, त्याच्यानंतर मार्केट एवढं कव्हर झालं, बट नॉर्मली ऑलमोस्ट स्टॉकमध्ये रिकव्हरी आलेली नाहीये, फक्त आणि फक्त इंडेक्समध्ये रिकव्हरी आलेली आहे. ठीक आहे, स्टॉकमध्ये कोणत्याही याच्यामध्ये जर पाहिलं तर जास्त स्टॉकमध्ये कोणतीही मुवमेंट नव्हती. स्टॉक जिथे आहेत डाऊनला तिथेच होते आणि थोडेफार कव्हर झालेले आहेत. ठीक आहे, काही स्टॉक सोडले तर नॉर्मली जास्त प्रमाणात स्टॉक जे आहेत ते डाऊनच आहेत, म्हणजे आज डाऊनच होते. फक्त निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये फक्त अपसाईड मुवमेंट आलेली आहे. ठीक आहे, स्टॉकमध्ये आता जी मुवमेंट आहे मंडे पासून चालू होऊ शकते, म्हणजे चांगल्या प्रकारे येऊ शकते. ठीक आहे, तर बघूया आपण मंडेला. त्याच्यानंतर ग्रॅफाईटमध्ये अजून वॉच ठेवा, कारण बघा सपोर्ट जवळ वन आवर कॅन्डल इथे बनत होत्या. ठीक आहे, पण आज मुवमेंट नाही आली, पण येणाऱ्या दिवसामध्ये या स्टॉकमध्ये मुवमेंट येऊ शकते. डायरेक्टली बाय करून ठेवायचं नाहीये, तर यामध्ये तुम्हाला जेव्हा वाटेल इंट्राडेसाठी, स्विंगसाठी तुम्ही स्टडी करा. ठीक आहे मित्रांनो, आणि बाकीच्या अपडेटसाठी आपला जो स्टॉकचा ग्रुप आहे एसपी स्विंग ट्रेडर तो जॉईन करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला अपडेट मिळतील. ठीक आहे, सो बघूया, दोन दिवस सुट्ट्या एन्जॉय करा, भेटूया आपण मंडेला. ठीक आहे, मंडेचं मार्केट काय आहे पाहूया, अपडेट तुम्हाला फ्री ग्रुपला मिळतीलच. सो सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.